Joshi उर्फ punerikaku. Punerikaku आता बरीच प्रसिद्ध व्हायला लागली आहे असं मला वाटतंय, कारण परवा मी रस्त्यातनं चालले ते तर एक मुलगी आली आणि ती मला म्हटली, अहो तुम्ही Pradnya Joshi का? सो मला वाटलं चला, म्हणजे माझा मुलगा जे चिडवत होता की आई punerikaku punerikaku, तर शेवटी कोणीतरी ओळखायला लागलं. गंमत. तर माझा चॅनेल आहे, मेनली मी स्वयंपाकाचे व्हिडिओ टाकते, पण ते असे मराठी स्वयंपाक जो योगेश तिच्या पायावर ना वगैरे जाईल रे गाडी, असं काय करतो हे ना. सिग्नलला मुलं विकायला येतात काय काय छोटी छोटी, किती वैताग येतो ना त्यांना. काही झालं तर आपणच जबाबदार, पण ते इतके जवळ येतात आपल्या. तर मी काय सांगत होते की मी आहे punerikaku उर्फ Pradnya Joshi आणि मी रोजचा जो स्वयंपाक असतो, म्हणजे 80% ऑफ the time आपण जो स्वयंपाक करतो त्या स्वयंपाकाचे व्हिडिओ मी टाकलेले आहेत ऑलरेडी, पण ते तुम्हाला सापडायची किंचितही शक्यता नाही, कारण मी कीवर्ड्स दिलेले नाही आहेत, मी त्याचं काही प्रॉपर बारसं केलेलं नाही आहे. तर तुम्ही प्लेलिस्टमध्ये जा आणि बघा, पुलाव, भाज्या, उसळी, पुरणाची पोळी, गुळाची पोळी, मोदक, प्रॉडक्ट रिव्ह्यू, नंतर travel 2023 America, 2022 America, नंतर मालदीव्ज, नंतर काय बरं जयपूर, जोधपूर, जैसलमेर, असं कुठेही, काशी, मी काशीला पण गेले ते. Hello Amel, Amey, I stay in Aundh. Hello Sapna. So असे वेगवेगळे व्हिडिओ मी टाकत असते, जे जे तुम्हाला उपयोगी पडेल. मी रेस्टॉरंटमध्ये जाते, आजच मी एका रेस्टॉरंटचा टाकला एशियन बॉक्सचा. तर मी पुण्यात किंवा पुण्याबाहेर कुठेही रेस्टॉरंटला जात असते, रिसॉर्ट्सना जात असते. Great, I am staying in Wakad. Okay, great, जवळच राहताय म्हणजे. तर मी कुठे कुठे जात असते रेस्टॉरंट्सला, रिसॉर्ट्सला आणि हॉटेल्समध्ये. हॉटेल्समध्ये म्हणजे जर मी काशीला गेले तर दिस is I-10. आम्ही गावात चाललोय तर गावात जायला छोटी गाडी बरी पडते. Nawab Asia is on Park Street, नाही high street, Balewadi high street.
Balewadi
Nawab Asia आहे.
Nawab of Asia.
Nawab of Asia, okay. No no no, I have this thing. माझा नवरा वापरतो ती आहे मर्सिडीज. कुठली रे? 200 का?
C200.
C200. माझा नवरा वापरतो C200 Mercedes आणि मी वापरते i10, असं आहे.
तर पण मी जनरली मला हीच गाडी आवडते. त्याचं मेन कारण म्हणजे गावात जायचं असतं आणि छोट्या एरियातनं पटापट जाऊ शकतो. मी पहिल्यांदा असं मला वाटलं होतं की मी मर्सिडीज घेऊन कुठे कुठे हिंडेल वगैरे, पण तसं काही होत नाही. एवढं मोठं धूळ घेऊन जायला मला आता नकोच वाटतं. पूर्वी मी माझ्या हिमतीवरती i10 आपलं ही घेतली होती, होंडा सिटी GXI, पण मी ती चालवायचे पण पण नंतर नंतर ड्रायव्हिंगचाही कंटाळा यायला लागला आणि बरेच वर्ष ती आमच्याकडे होती. I think ती 2017मध्ये आपण विकली, राईट? तर तसं आहे. तर काय सांगत होते मी? हां, काय सांगत होते रे, मी विसरूनच गेले. नेट जात आहे मध्ये मध्ये, कारण मी रस्त्यात आहे, मी ट्रॅव्हल करत अशी हिंडतीये. Shakeel has gone great. हां, yeah, he does great job. He is म्हणजे केसाचा एक्सपर्ट आहे तो, म्हणून मी आपलं त्याच्याकडनं करून घेते केसाचं. आणि काय होतं ना, जे आपल्याला देव देत नाही ते आपल्याला मेंटेन करायला खर्च येतोच. There is no free lunch on this earth. माझे मिस्टर आर्मीमध्ये होते. He is from NDA आणि त्यांनी 20 वर्ष आर्मीमध्ये नोकरी केली आहे. आणि नोकरी म्हणजे he was a lieutenant colonel. आणि मग त्यांनी आमच्यासाठी नोकरी सोडली. मी आणि माझा मुलगा पुण्यातच राहायचो. सो आम्ही त्याला रडून रडून सांगितलं, आता तू ये, बास झालं देशाची सेवा.
लष्कराच्या भाकऱ्या.
लष्कराच्या भाकऱ्या बास झाल्या. <laughs> त्यामुळे तो 20 वर्षांनी रिटायर होऊन राहिला आणि he works with companies like Infosys and other companies. म्हणजे आता तो इन्फोसिसमध्ये नाही आहे, दुसरीकडे आहे. तर असं तो पण हिंजवडीत काम करतो. सो रिटायर झाला आहे तो 10 वर्षांपूर्वी. आणि म्हणजे तो when he completed 20 years of service, but at the age of 18 he joined National Defence Academy. So 11वी pass झाल्यावरतीच त्याला, 12वी पास व्हायच्या आधीच त्याला NDAत ॲडमिशन मिळाली. सो असं आहे. त्याची UPSC rank होती 101, असं मी गमतीत सांगते. म्हणजे मी ही एरवी कधी याचा उल्लेख नव्हता केला, पण मला नवीनच कळलं की त्याची UPSCची रँक 101 होती. So he is from UPSC passed, National Defence Academy तिकडून पास झालेला मुलगा आहे तो. मी मुलगाच समजते, कारण तो एकतर मला ना मित्रासारखा आहे, तर मला लक्षातच येत नाही की तो माझा नवरा आहे. <laughs> चालतं ना तुला?
न चालून जातो कुठं?
अरे आजच ते हे म्हणत होते राज ठाकरे की तुम्ही कलाकारांना अहो बिहो म्हणत जा, आणि मी तर तुला बिंदास माझा नवरा.
काय? पण मी कुठं कलाकार आहे?
नाही, म्हणजे असं लोक चार लोकात मान द्यायचा म्हणजे आहो म्हणा वगैरे, पण मला काय ते जमणार नाही बाबा, कारण माझा तो नवरा आहे आणि माझा तो मित्र आहे. <laughs> मला मित्रासारखा नवरा जास्त आवडतो दॅन आहो बिहो म्हणणारा. म्हणजे मी नाही म्हणू शकत.
चालून घ्यावं लागतं. <laughs> नाही, असं काही नाही आहे, त्याला चालतं. He is a very modern husband. आत्तापर्यंत कधीही त्यांनी मला कशावरनंही असं म्हटलेलं नाही आहे की तू हे का करतेस, तू स्त्री आहेस म्हणून हे करू नको, किंवा he is a modern husband by heart. त्यामुळे चालवून नाही घेत तो. He is like that only. तो असं चालवून घेणारा नवरा नाही. काय बरं, चालवून नाही घेत. Anyway, I prefer my husband as my friend than my आहो. त्यामुळे मी त्याला आहो म्हणूच शकत नाही. तर माझ्या नवऱ्याचं असं स्वप्न आहे की मी त्याला एकदा तरी आहो म्हणावं, पण मी त्याला एकदाही आहो म्हणूच शकत नाही. मला ते जमतच नाही, जमणार नाही. एनिवे, सो मुद्दा हा आहे की आता आणि तर लोकच मला सांगतात, अहो तुम्ही त्याला अहो म्हणा जरा, आर्मीतला माणूस आहे. पण मला काही ते जमणार नाही because he is my husband. आणि माझ्या ideas of husband is ए म्हणायचं नवऱ्याला. माझ्या मुलाला पण मी असंच शिकवलं, बाबाला ए म्हणायचं. तर माझा नवरा पण, मुलगा पण बाबाला ए म्हणतो, ए बाबा. कारण ना मी जर्मन शिकले, तर त्यात ते मुलाला ना जर्मन भाषेमध्ये ए बाबा म्हणतात. तर नाही, म्हणजे बाबाला मुलं ए बाबा म्हणतात.
मुलाला ये बाबा.
So I felt it is very good connection with बाबा. तर मी माझ्या मुलालाही ए बाबा म्हणायला लावायची लहानपणापासून. तर आमच्याकडे ना तिघी जणींची मुलं ए बाबा म्हणतात. आणि I prefer my son as my husband's friend than अहो बाबा. तर एनिवे, कुठल्या कुठे मी नेते बघा गप्पा मारता मारता. तर मी काय सांगत होते बरं, विसरले. हां, तर हॉटेल्स, रिसॉर्ट्स आणि रेस्टॉरंट्स हे मी सांगते. नंतर एखाद्या लोकेशनवर काय काय बघायला मिळेल, काय काय खायला मिळेल ते सांगत असते. प्रॉडक्ट रिव्ह्यू करत असते, ब्लॉग्स देत असते. नंतर मधनं मधनं माझ्या घरचं काहीतरी सांगत असते आणि भातुकली परत अल्झायमरवरती काहीतरी सांगते. जे जे मला चांगलं दिसेल, जे तुमच्या उपयोगी पडेल असं वाटतं ते मी सांगते. आज तर मी असंच गप्पा मारायला फोन केला. मला गप्पा मारायला खूप आवडतात, तर मी गप्पा मारायला पण व्हिडिओ करते. ज्यांना गप्पाच ऐकायच्या असतात किंवा बोलायचं असतं त्यांनी इथे हाय हॅलो म्हणून गप्पा माराव्यात, कारण कंटाळा येतो ना. गप्पा मारायला पण काही लोकांची गरज असते की ते त्यांना गप्पा मारायला आवडतात. ऑफकोर्स मैत्रिणी, आता सपना माझी मैत्रीणच झाली आहे. मला पण कंटाळा आलेला. कोण म्हणते? अक्षय, गुड, <laughs> चांगलं आहे. सपना पण आहेच आत्ता, आता माझी ती मैत्रीणच झाली आहे. तर मुद्दा हा आहे की आत्ता माझी बहीण आज निघाली अमेरिकेला जायला. सो I was, काय झालं रे, लागलं आत्ता काहीतरी? दगड लागला का धक्का दिला कोणतरी?
नाही, जवळपास कोणी नव्हतं.
Okay, good. अक्षयला खिडकीत बसून गाड्या बघायला आवडतात. ते ठीक आहे. आमचं घर असं आत आहे, त्यामुळे आम्हाला असं बाहेरचं रस्त्यावरचं काही बघायला नाही मिळत. आमच्या घरात, आमचं घर आहे प्राईम लोकेशनला, पण आत आहे, तर इतकं शांत आहे की आम्हाला असं काही दिसत नाही बाहेरचं. ओन्ली झाडं आणि झाडं आणि काही बिल्डिंग्स एवढंच दिसतं. पण मला असं बाहेर जायला आणि थोडंसं फिरायला आवडतं. आज मला जायचं एका ठिकाणी, ते मी तुम्हाला दाखवणार आहे नंतर. तर मी सांगत काय होते, माझी आज बहीण निघणार होती, तर सकाळपासूनच माझा मूड असा तसा होता. मग मी तिच्याशी ना भांडण केलं. मी म्हणलं, काय गं, तू गेले 10 दिवस नुसतं हॉटेलमध्ये जातेस, सो तुम्ही अमेरिकेतनं येणारी लोकं ना फक्त इथे हॉटेलमध्ये खायला आणि खरेदी करायला येता का? तर तुम्हाला तिकडच्या इव्हेंट्समध्ये मजा करायची असते, तेवढ्यासाठी घेऊन जायचं असतं. असे तिच्याशी भरपूर वाद घातले, तिला थोडंसं झापलं आणि मग मी तिला सांगितलं, जा तू हॉटेलमध्ये जाऊनच ब्रेकफास्ट कर, मी नाही देणार तुला काही ब्रेकफास्ट. बिचारीने ऐकून घेतलं. तिला कळलं की मी रागावली तिच्यावरती. सो पण मी काही तिला ब्रेकफास्ट दिला नाही चिडून. पण मला हे माहिती होतं की आज ती प्रवास करणार आहे, तर मला स्वयंपाक करायला पाहिजे. तर मग मी मस्त आंघोळ केली आणि 10:30 वाजता स्वयंपाक. योगेश, आता मी बॅकसीट ड्रायव्हिंग पण करते. हां, प्लीज.
प्रचंड.
ए नाही, तू प्लीज असं मध्ये मध्ये घालू नको आणि स्मार्ट नको वागू जास्त. तू असं साधा भोळा राहा बरं आत्ता तरी ड्रायव्हिंगमध्ये. ऐक, तर मग मी 10:30ला मस्त ना, हा माझ्याकडे एक साडीचा मी गाऊन शिवलेला आहे, तो तुम्हाला दाखवीन रात्री जर लाईव्ह आले तर, म्हणजे अजून एकदा परत लाईव्ह आले तर. तर एक साडीचा मी तुम्हाला काल नवाबेश्वर गेले ते तेव्हा दाखवला, हा दुसरा आहे. ही साडी मला वाटतं कधीतरी योगेश रिटायर होऊन आल्यावर त्यांनी मला घेतली होती, 2200 रुपयाची. त्याला असे काठ आहेत, आता ते काठ खाली गेलेत, पण मी तुम्हाला दाखवते. हे अशा टाईपचे काठ आहेत त्याला, काळे, म्हणजे एवढाच आहे काठ हा. तर असे काठ आहेत आणि मी तो खालती दोन लेअरमध्ये शिवलाय. म्हणजे एक आहे सपोज एक 42 इंच असेल तर दुसरा त्याच्यावरती अजून एक वर एक लेअर आहे जो मे बी 38 इंचाचा आहे, म्हणजे थोडा कमी आहे. तर असं 2 लेअरमध्ये ते गाऊन आहे आणि मी दिवसभर आज तोच घातलाय. म्हणलं आता आज संक्रांतीपर्यंत असंच घालूया. ऑफकोर्स संक्रांतीला मी जी बनारसवरून आणलेली काळी साडी आहे ती नेसणार आहे दिवसभर. आता काय टाइमपासच करायचा आहे तर असाच केलेला बरा. संक्रांतीच्या दिवशी आम्हाला एक महत्त्वाचं काम करायला जायचं आहे, मला आणि माझ्या मैदल्या बहिणीला. तर मी विचार केला आता आई असती तर तिने काय केलं असतं, ते सगळं आपल्याला केलं पाहिजे, कारण आता माझी आई तर काही नाही आहे. So what I did is वांग्याची भाजी करायचं ठरवलं. मस्त काटेरी वांगी आणली आणि मग मी त्याचा व्हिडिओ टाकणार आहे. मी अख्खं जे जेवण बनवलं ना त्याचा व्हिडिओ तुमच्यासाठी टाकणार आहे. पण मी वांग्याची भाजी अगदी मन लावून बनवली, छान झाली होती. आमटी साधारण भात केला, नंतर काही फुलके काही पोळ्या असं केलं. मी फूड प्रोसेसरमधनं तुम्हाला कणिक मळून दाखवणार होते, पण थोडं पाणी जास्त पडलं तर जरा त्यात मला म्हणजे ॲडजस्ट करावं लागलं. तर कधी कधी मशीन जरी असलं तरी आपण जर थोडंसं पाणी प्रपोर्शनमध्ये नाही घातलं, कणकेला जनरली निम्मं लागतं, पण कधी कधी निम्म्यापेक्षा कमी पण चालतं. तर ते पाणी मी जास्त घातल्यामुळे थोडंसं कटकट झाली, पण ते सगळं केलं. मग मी पटकन मेथी चिरली, म्हणजे निवडलेली होती ती फूड प्रोसेसर चॉपरमधनं चिरून घेतली आणि त्याच्यातच फूड प्रोसेसरमध्ये घालून कणिक, आलं मिरची लसूणची पेस्ट, धने जिरे पूड, हळद, तिखट, मीठ, साखर असं घालून पराठे बनवले. आणि बनवणार म्हणजे मळवून घेतलं ते फूड प्रोसेसरमध्ये. तर तेवढ्यात आमच्या शिलाबाई आल्या, तर मी त्यांना म्हटलं की तुम्ही आता पराठे लाटा. तर इतके सुंदर लाटले त्यांनी, त्याचा मी शॉर्ट टाकणार आहे, तुम्ही तो बघा. शिलाबाईंनी किती मस्त पराठे केलेत. तर मग मी असे पॅक करून बहिणीला दिले. मला माहिती आहे मुंबई एअरपोर्टवर खायला छान मिळतं, गुजराती पण मिळतं, पण आपली बहीण जाताना रस्त्यात अडचण आली तर आपलं खायला पाहिजे नाही का, म्हणून मी आपलं तिला काही पराठे दिले. आणि थोडं माहेरून जाताना थोडी शिदोरी बरी वाटते नाही का, तर तसं मी तिला ते करून दिलं. मला असं ना निरोप द्यायला आवडत नाही, सारखं कंटाळा येतो. कारण हाय वंदना, हॅलो. कारण मी बरेच वर्ष माझ्या नवऱ्याला असं सारखं बाय बाय करायचे ना, तर मला आवडत नाही, तर मी चिडचिडी होते तेव्हा. मग मी जास्त काही बोलत नाही, नुसतं अच्छा केलं आणि घरी निघून आलो. पण जाणवेल उद्यापासून, कारण गेले महिना झाला मुलगा होता, मग मुलगा गेला 3 तारखेला. हॅलो साधना, अरे साधना बोकील, ओके. साधना भोईर त्या जर्मनीच्या आहेत. हॅलो साधना, तुम्ही आज पहिल्यांदाच आलायत का? कुठून आहात तुम्ही? कोण वंदना तुम्ही कुठले आहात, पुण्यातल्या का कुठून आहात? साधना तुम्ही कुठून आहात? अक्षय तुम्ही तर वाकडचे आहात बरोबर? ओके. तर काय बरं सांगत होते मी, एक तर मला सारखं विसराय.
अनिश गेला.
हां, अनिश गेला तेव्हा एवढं जाणवलं नाही. साधना पुण्यातल्या आहेत, ओके. अनिश गेला, निघाला 3 तारखेला जायला, तर एवढं जाणवलं नाही कारण प्रतीक्षा होती. पण आता आज ओके, अक्षय कोल्हापूरचे, पण तुम्ही वाकडला राहता ना? नंतर कर्नाटका, अगो बाई, धावड कर्नाटका, अगो बाई, तिकडून बघताय, चांगली गोष्ट आहे. सो या यूट्यूबमुळे किती सोय झाली आहे ना की आपण एकमेकांशी संवाद कुठूनही साधू शकतो आणि लाईक माइंडेड लोकांशी कनेक्ट होऊ शकतो. ओ, तुम्ही वेगळा अक्षय आहात का? आणि हे इकडे कोण आहेत? हे अक्षय वाकडमध्ये राहणारे वेगळे का? वरतीच कमेंट करतायत ते. ओके ओके, तुम्ही कुठून आहात? कोल्हापूर. ओके.
कोल्हापूरचे आहात, ओके. कोल्हापूरमध्ये एखादं चांगलं मराठी रेस्टॉरंट सांगा ना, व्हेज रेस्टॉरंट खायला. कारण आम्ही कधी कधी देवीला येतो तर आम्हाला कळत नाही की कुठे जायचं. म्हणजे आपलं पुण्यातलं जसं श्रेयस वगैरे आहे ना, तसं जिथे असं मराठी जेवण म्हणजे सात्विक जेवण किंवा साधं जेवण मिळेल आणि कुठे तिथे उत्तम मिसळ मिळेल. पूर्वी माझी आई आली होती तेव्हा, आई म्हणजे खूप वर्षांपूर्वी, मी खूप लहान होते ना, खूप लहान, तेव्हा आम्ही चोरग्यांची मिसळ खाल्ली होती असं मला आठवतं. म्हणजे मी नाही खाऊ शकले, खूप तिखट होती. पण आमच्या आईनी आणि अजून एक माझ्या आत्याच्या मिस्टरांनी खाल्ली ती, बाकी कोणी नाही खाऊ शकलं. ते एक मीडियम मीडियम तिखट जेवण कुठे मिळेल साधं. पण एनिवे कोल्हापुरात ना जेवण फारच सुंदर मिळतं. कारण आम्ही एकदा आम्ही गेलो होतो कुठेतरी, आपण कुठे गेलो होतो रे?
सावंतवाडी का तारकर्लीला.
ते हां, तारकर्ली. हां, आम्ही तारकर्लीला गेलो होतो, तो हॉल्ट घेतला होता कोल्हापूरला.
पांढरा रस्सा, लाल रस्सा.
सिट्रस. ते नाही, पांढरा रस्ता वॉज not good. Dasara चौकात मिळते.
तांबडा रस्सा.
ओके.
तू तुझं सांग.
धारीड धारेड पेढा फेमस.
धारवाडी.
धारवाडचा. हां, धारवाडचा पण आमच्या चितळ्यांकडे मिळतो धारवाडी पेढा, आम्ही तोच खातो. <laughs> We are fans of Chitale. Chitale जे करतील ते आम्ही खातो आणि त्यांचा छान असतो धारवाडी पेढा. हो, धारवाडचा पेढा पण तिकडे येऊन एकदा खाल्ला पाहिजे, पण अजून मी ते काही बघितलेलं नाही आहे. तर मुद्दा हा आहे की कोल्हापूरला आम्ही गेलो होतो, सिट्रसमध्ये राहिलो होतो आणि माझा मुलगा तेव्हा डाएट करत होता. तर तेव्हा ना आम्ही वेगवेगळ्या रेस्टॉरंटमध्ये जाऊन भरीत आणि काय काय भाज्या इतक्या सुंदर मिळायच्या ना. कोल्हापूरने अजून ती चव प्रिझर्व केली आहे. पुण्यात कधी मिळतं कधी नाही मिळत चांगलं, पण येस, कोल्हापूरमध्ये अजून मस्त टेस्टी जेवण मिळतं, पंजाबी पण. तर मुद्दा हा आहे की बहीण गेली तर मला आता थोडा राग येतोय, म्हणजे वाईट वाटतंय की ती आता गेली, पण तिला जायला तर पाहिजेच, कारण महिनाभर राहिली यावेळेस ते खूपच झालं. त्यामुळे पहिले काही दिवस म्हणजे तिची मुलगी होस तर मी, माझी बहीण आणि दुसरी बहीण, आम्ही तिघींनी जरा मजा केली आणि तिघी मिळून रेस्टॉरंट्समध्ये गेलो, तिघी मिळून जरा गप्पा मारल्या आणि तिघी मिळून जरा थोडं केलं. पण जशी तिची मुलगी आली मग तिने ते आपल्या आईला कामालाच लावलं. आई इकडे रेस्टॉरंटला चल, आई तिकडे चल, आई वैशालीत चल, आई पाणीपुरी खायला चल. आणि मग ते सारखेच तिघंजणं बाहेर हिंडत होते. पण यावेळेस त्यांची बरीच कामं पण झाली आणि आता ती निघाली आहे. तर मी गुळाच्या पोळ्या करून घातल्या तेवढ्यात. बघा, बहीण असलं की काय काय होतं. तर आज मी तो पण व्हिडिओ काढलेला आहे की जे काल मी तुम्हाला बोलत होते ना, ते सगळं प्रमाण घेऊन मस्त व्हिडिओ काढलेला आहे. तर आता मी तो आज रात्रीपर्यंत टाकेन. उद्या तुम्ही तो तसं तसा फॉलो करा, तुम्हाला गुळाच्या पोळ्या परफेक्ट जमणार, कळलं का? आणि नाही जमल्या तर चॅलेंज की जमल्याच पाहिजेत.
तर तुम्ही उद्या ती माझी परफेक्ट रेसिपी बघा. आज माझी बहीण आहे, माझी जी मधली बहीण आहे, तिचं सांगितलं डिसेंबरमध्ये वाढदिवस असतो, तर माझी आई दर तिच्या वाढदिवसाला ना गुळाची पोळी करायची. तर पहिल्या वर्षी जेव्हा आई गेल्यावर मी करून दिली, ती म्हणली, ह्या ही गुळाची पोळी काय, त्याच्यात दाणे लागतायत, दाणे लागतायत, तेल वास येतोय, हे ते, इतकी नावं ठेवली ना. म्हणजे she was my real critic. तर त्याच्याकडनं शिकता शिकता आज 5 वर्षांनी मला परफेक्ट म्हणजे खरंच खूप चांगल्या पोळ्या यायला लागल्या. आता ज्यांना ज्यांना अशा कडक हव्या आहेत ना, म्हणजे अशा जसं अशा पातळ, आणि त्यांनी साधारण एक लाटी जेवढी आहे ना तेवढं घालायचं. म्हणजे आपण 2 गोळे केले कणकेचे, तर एक गोळा सपोज 30 ग्रॅमचा असेल, दुसरा गोळा 30 ग्रॅमचा असेल, तर आपण गूळ पण 30 ग्रॅमचा घ्यायचा. पण ज्यांना वाटतं की नाही मला खूप गूळ हवा, त्यांनी दीडपट घ्यावं. म्हणजे तुमचे 2 गोळे जर 30-30 ग्रॅमचे असतील तर 45 ग्रॅम गूळ घ्या. वेईंग स्केल आणून ठेवा घरी, नाही तर मग ज्यांचा अंदाज परफेक्ट आहे त्यांनी अंदाजाने घ्या. दीडपट, समप्रमाण, असं दुप्पट, असं तुम्ही ट्राय करू शकता आणि तुमची आवड कशी आहे त्याप्रमाणे ॲडजस्ट करा. काही लोकांना असे कुडकुडीत छान म्हणजे खुटखुटीत गुळाच्या पोळ्या आवडतात, काहींना मऊ आवडतात. तर मऊ आवडतील त्यांनी जास्त गूळ घालायचा, मग थोडासा फुटलेला पण काही लोकांना आवडतो. पण बेसिकली मी जी सांगते ना रेसिपी, ती केली तर मोठ्या तव्यावरती छान भाजायचं, म्हणजे नुसतं नाही भाजायचं. आपण नॉर्मल पोळीला कसं दोन्हीकडनं पलटून पलटून केलं की झालं, तसं नाही. याच्यावर थोडं ना तो झारा असतो ना उलटणं, ते उलटणं जरा किंचित दाबून दाबून खुटखुटीत करायचं. तर एनिवे एवढं सगळं मी तुम्हाला सांगतेय. आज आता मी कुठे जातीये ना ते मी तुम्हाला आत्ता नाही सांगत, तुमच्यासाठीच जातीये. पण आता इतकी उशीर झालाय की मला माहीत नाही की तिकडे दुकानं बिकानं उघडी आहेत की नाही. तर मी तिकडे जाते आणि जर उघडी असतील दुकानं तर मी लाईव्ह येऊन तुम्हाला ते दाखवेन. तर आता मी इथेच तुमची रजा घेते. परत येईन रात्री किंवा उद्या सकाळी, जसं जमेल तसं. तो मला गुळाच्या पोळीचा व्हिडिओ टाकायचा आहे, तो टाकीन, तो पण तुम्ही बघा. उद्या सकाळपर्यंत तो आलेला असेल. आणि परवासाठी उद्याच गुळाच्या पोळ्या पण तुम्ही करू शकता. भोगीची भाजी मला जमली तर मी सकाळी करून टाकीन तुम्हाला बघायला. भोगीला खरं तर खिचडी खातात, भाकरी, बाजरीची भाकरी तीळ लावून खातात. मग माझी तीळ बाजरी मी दळून आणलेली आहे. तर आता बाय the way, जेव्हा तुम्ही ज्वारी किंवा बाजरी घेताना कुठल्याही दुकानात घेऊ नका, खास स्पेशल जिथे निवडक माल मिळतो तिथे जायचं आणि कोवळं घ्यायचं. म्हणजे काय म्हणतात ना, गावरान ज्वारी, गावरान बाजरी असं घेतलं तरच ते चांगलं लागतं. एकदा मी एका दुकानात ज्वारी घेतली ती, तर ती बापरे, ती दळून आणली तर खावेच ना जाईना. मग मी म्हणलं आपण याच्याकडनं आणतो तर नेहमी छान लागतं, याच्याकडनं का नाही? तर मग मला माझी बाई म्हणली होती की अरे ही गावरान नाही आहे म्हणून असं होतंय. तर बेसिकली ज्या तरुण मुली आहेत त्यांना सांगते की सुपर मार्केट किंवा जे चांगला दुकानदार असतो ना, ज्याचं रेप्युटेशन चांगलं असतं, त्याच्याकडनं गावरान घ्यायचं ज्वारी आणि बाजरी. चला बाय, व्हिडिओ इथेच संपवते. पुन्हा भेटू असंच थोड्या वेळाने गप्पा मारायला किंवा उद्या.